वसंत मोरे यांनी जर पुणे लोकसभेची निवडणूक लढवली तर त्याचा तोटा काँग्रेस पक्षाला होईल, आम्हाला होणार नाही, कारण आमची वोट बँक फिक्स आहे असं भाजपचे नेते चंद्रकांत पाटील म्हणाले. त्यामुळे वसंत मोरे हे अपक्ष लढले तर भाजपला त्याचा फटका बसणार नाही, कारण भाजपची मूळची मतं आहेत ती भाजपकडेच राहणार आहेत. मागील वेळी मिळालं तेवढंच मताधिक्य कायम राहणार आहे. त्यामुळे मोरे जर अपक्ष उभे राहिले तर भाजपची मते खाणार नाहीत, तर समोरच्यांचीच म्हणजेच मोहन जोशींची मते खातील असा दावा चंद्रकांत पाटील यांनी केला होता. त्यावर आता वसंत मोरे यांनी उत्तर दिले. आधी पाहूया चंद्रकांत पाटील काय म्हणाले आणि त्यानंतर वसंत मोरे यांचं प्रत्युत्तर.
नाही, आमच्या 631 वर कोणी परिणाम करण्याचं कारणच नाही ना. ही आमची मतं आहेत ना. त्याला बघा, मी इंग्लिशमधला शब्द वापरतो, मग त्याला मराठीतला शब्द देऊ. प्रत्येक पक्षाची, प्रत्येक माणसाचे एक इंट्रिन्सिक पॉवर असते. त्याला मराठीत म्हणूया आपण की ती त्याची मूळ शक्ती असते. ती इंट्रिन्सिक पॉवरला कोणी हात लावू शकत नाही. चांगला नेता तो, चांगला पक्ष तो, ती इंट्रिन्सिक पॉवर वाढवत जातो. त्यामुळे आमची इंट्रिन्सिक पॉवर जी आहे ती 6,31,000ची आहे. गेल्या वेळेला आमच्यावर जे होते ते सगळे आहेत, फक्त उद्धव ठाकरेंची सेना नाही. तर त्याच्यामध्ये मोरे येऊन आमचा शेअर कसा काय खातील? त्यांनी खाल्ला शेअर तर तो समोरच्यांचा खातील ना, म्हणजे मोहन जोशींचा खातील अपक्ष उभा राहिला.
दादा मला माझा जर काय माझ्या उमेदवारीचे किंवा माझा जर काय फरक पडणार नसता तर 2022ला दादा मला म्हटलेच नसते की तुम्ही भाजपत या. ते मला मॅरियट हॉटेलच्या इथं जेव्हा एक मला पुरस्कार मिळाला होता, सकाळ समूहाने दिला होता. त्या सकाळ समूहाच्या पुरस्काराला मला वाटतं की बऱ्यापैकी प्रेस पण त्या ठिकाणी होती आणि मला उघड उघड दादा त्या ठिकाणी बोलले होते की तुम्ही भाजपत या, तुम्ही निवडून येताल. पण मी दादांना त्याच ठिकाणी सांगितलं, माझ्या तिन्ही टर्म भाजपच्या विरोधामध्ये झालेले आहेत आणि मी प्रत्येक वेळेस यशस्वी झालेले आहे दादा. त्यामुळे मला वाटते की वसंत मोरेच्या उमेदवारांनी काय फरक पडेल हे पुणेकर दाखवेल.
दरम्यान वसंत मोरे हे लोकसभा निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक आहेत. मागील अनेक महिन्यांपासून त्यांनीही तयारी सुरू केली होती. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत होत असणाऱ्या अंतर्गत विरोधामुळे त्यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिली. आता ते सर्वच राजकीय पक्षात चाचपणी करताना दिसत आहेत. मात्र कुठल्या पक्षात जाणार हे अद्याप फिक्स नाही. मात्र असं असलं तरीही कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढविण्यावर ते ठाम आहेत. वेळप्रसंगी अपक्ष निवडणुकीच्या रिंगणातही उतरू असंही वसंत मोरे यांनी सांगितलंय. त्यामुळे आगामी काळात काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.